तर शालेय विद्यार्थ्यांना पहिलीपासूनच हिंदी भाषा शिकवण्याबाबत अनिवार्य शब्द आता मागे घेण्यात आलाय. मात्र तृतीय भाषा म्हणून हिंदी शिकवली जाणार आहे. याबाबत शालेय शिक्षण विभागाचा नवा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. मात्र maharashtra सरकारला पहिलीपासूनच हिंदी सक्तीची करण्याची आवश्यकता नाही अशी माहिती केंद्रीय शिक्षण मंत्रालयातील सूत्रांनी दिली आहे. तसंच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यातील मार्गदर्शक सूचना देखील तशा नसल्याचं सूत्रांनी म्हटलंय. तर या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश, आता केंद्रीय शिक्षण मंत्रालयातील सूत्रांनी माहिती दिली आहे की राज्यात राज्यात हिंदी सक्तीची करण्याची आवश्यकता नाहीये. या संदर्भात कुठेतरी केंद्राची आणि राज्याची भूमिका यात तफावत जाणवतीये का, किंवा केंद्राच्या या माहितीनंतर राज्याची भूमिका काय असू शकते?
नक्कीच केंद्राने याविषयीचे जे निर्देश दिलेत, किंबहुना जे national curriculum framework आहे, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, त्यानुसार तीन भाषा विद्यार्थ्यांनी शिकाव्यात अशी अपेक्षा आहे. त्यापैकी पहिली भाषा रीडिंग रायटिंग वन ही भाषा वयाच्या आठव्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता तिसरीपर्यंत या भाषेमध्ये संबंधित विद्यार्थी बोलू, वाचू आणि लिहू शकला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि ही भाषा मातृभाषा असावी असं national curriculum frameworkचं म्हणणं आहे, केंद्र सरकारचं म्हणणं आहे. आणि मातृभाषा जर तशी असणं शक्य नसेल तर संबंधित राज्याची जी भाषा असेल, जी विद्यार्थ्यासाठी सर्वाधिक परिचित असेल, ती भाषा वयाच्या आठव्या वर्षापर्यंत त्याने शिकावी. त्यानंतर आर टू म्हणजे रीडिंग रायटिंग टू अशी भाषा, दुसरी भाषा शिकण्याची एक आवश्यकता national curriculum frameworkने म्हटली आहे. ही भाषा आर वन व्यतिरिक्त कोणतीही असू शकते, म्हणजे इंग्रजी सुद्धा असू शकते. आणि या भाषेमध्ये इयत्ता सहावी पर्यंत म्हणजे वयाच्या अकराव्या वर्षापर्यंत संबंधित विद्यार्थ्यांनी लिहिणं, वाचणं आणि बोलणं इतकं शिकणं अपेक्षित आहे. आणि ही भाषा आर वन पेक्षा म्हणजे जी पहिली भाषा ठरवली आहे त्यापेक्षा वेगळी असावी, परंतु ही कोणतीही असू शकते. आणि तिसरी भाषा ही वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत म्हणजे इयत्ता दहावी पर्यंत संबंधित विद्यार्थी बोलू, वाचू, लिहू शकला पाहिजे अशी केंद्रीय धोरणाची अपेक्षा आहे. आणि या तिसऱ्या भाषेमध्ये कोणती तरी एखादी भारतीय भाषा असणं अपेक्षित असू शकतं, कारण या तीन भाषांपैकी दोन भाषा या भारतीय असाव्यात आणि एक भाषा परदेशी असावी असं धोरण आहे. तीन भाषा शिकल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मेंदूचा विकास जास्त होतो अशा स्वरूपाचं संशोधन आढळलंय की बहुभाषिक विद्यार्थी हे हुशार असतात आणि त्यामुळे अशा प्रकारे तीन भाषा शिकल्या पाहिजेत.
हो हो
त्यामुळे राज्य सरकारवर कोणतीही सक्ती नव्हती की त्यांनी हिंदी पहिल्या इयत्तेपासून शिकवावी, सहाव्या वर्षापर्यंत दुसऱ्या भाषेत मास्टरी मिळवायची आहे. त्यामुळे ती भाषा कोणतीही असू शकते आणि ती नंतरही शिकवली जाऊ शकते, पहिलीपासून शिकवण्याची आवश्यकता नाहीये.
हो बरोबर. सोमेश, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.